तर गाईज फायनली बघा आपल्या आता डिश रेडी झालेली. व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my new blog. तर गाईज आता ना इव्हिनिंगचा टाइम चालू आहे आणि आज करुणा ना स्पेशल एक रेसिपी बनवणार आहे. ती कुठली माहिती का? anda bhurji. बरोबर ना करुणा? अंडा भुर्जी ना, म्हणजे अंडा भुर्जीची आपण आज रेसिपी बनवणार आहोत.
आहे ना.
म्हणजे करुणाच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हा सुद्धा आपला ब्लॉग ना शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपली पुढची प्रोसेस आपण स्टार्ट करूया. आता किचन मध्ये आलोय आणि आपल्या रेसिपीसाठी ना काय काय लागणार आहे ना करुणा व्यवस्थित सांगेल बघा. आता सांगा आता आपल्याला काय काय लागणार आहे नेमकं.
अंडा भुर्जीसाठी बघा कांदे, अंडे घेतलेत आपण पाच पाच घेतले, हिरवी मिरची आणि एकच टोमॅटो घेतला आणि थोडी कोथिंबीर.
किती? पाच ना? एकच का बरं होईल का एकामध्ये?
हा, एकदम सिंपल याच्यात आपण बनवणार आहोत. मी दाखवते तुम्हाला, एकदम साधी रेसिपी आहे, तुम्ही करा, एकदम टेस्टी लागणार आहे बघा. सर्वात अगोदर कांदे कापून घेऊ आपण फास्ट.
पाव आहेत ना घरात, कारण मी नाही आणले बरं का.
आहे ना, आहेत.
गाईस आपल्या रावेत एरियामध्ये ना भोंडे कॉर्नरला बघा खूप मोठं गार्डन आहे. तिथे ना एवढा सुंदर दांडे असतात ना, म्हणजे मी बघा ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो ना व्हिडिओ नक्की बघा आवर्जून एकदा तुम्ही. आत्ताशी बघा आपण किती तीन चारच कापलेत, अजून एवढे कांदे बाकी आहेत.
सोललेत फक्त, सोललेत.
आतापर्यंत बघा लगेच करुणाचे डोळे लाल झाले.
खूप तिखट कांदा आहे.
काय होत ना तुला शिक्षा येते. <laughs>
ये धम्मदीप, तू कापून दे मला.
दे मग मी आता कापतो सोड.
यालाच सांगते कापण्यासाठी.
आपल्या सोसायटीमध्ये सुद्धा ना दांडिया चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल बघा. करुणा दांड्यांचा आवाज बघ किती जोरात चालू आहे खाली.
हम्म, दांडिया चालू आहेत ना.
हळू कर हळू कर जरा.
तिखट कांदा आहे म्हणून सारखं डोळ्यात पाणी येते.
इथे बघा एवढेच कांदे आपण आता सगळे व्यवस्थित साफ केले. करुणाची अवस्था बघा कसे डोळे झालेत, बापरे.
रडवलं यांनी बघा मला. भुर्जी यांना खायची, रडायला मला लागते बघा.
कारण कांदे असले डेंजर आहेत ना खरंच. कांदा बघा किती मस्त कापून झाला, असं डोंगरच वाटतंय कांद्यांचा. अवस्था पण तशीच खराब झाली ना.
दोन मिनिटात कापून घेतला पूर्ण कांदा.
आता काय हिरवी मिरची,
हा, आणि आता मिरची.
बस एवढ्या मिरच्या भरपूर झाल्या.
बस,
गाईज आजच्या रेसिपीने बघा करुणाला एकदम रडवलंय, पण जाऊ द्या, तिला कष्टाचं फळ भेटेल चांगलं.
रडवलं मला.
पण ती तर काय खाणार नाही, तुम्हाला माहिती आहे, ती अंड वगैरे काहीच खात नाही. नॉनव्हेज मधलं ना ती काहीच खात नाही बघा, काहीच, तरी आम्हाला बनवून देते.
आता सुरुवात करून घेऊ आपण.
कढई पण गरम झाली आहे, मिरच्या पण सज्ज झाल्यात आता तेला जाण्यासाठी. आपला कांद्यांचा डोंगर पण बघा मस्त रेडी आहे.
कांदा पण
हे राहिले फक्त बाकी. किती तेल टाकणार आहे?
चार पळी टाकणार आहे.
एक काम कर बरं करुणा, डोळे तुझे बघ जरा लाल झालेत, थोडंसं थंड पाणी मार डोळ्यावरती, जरा बरं तरी वाटेल.
बर, डोळ्यावर पाणी मार.
तोपर्यंत मी करू का?
हा,
टाकू का मिरची टाकू
थांब थांब जरा.
का डायरेक्ट अंडे टाकू यामध्ये?
गाईज, मी सुद्धा हिला मदत करू शकतो, पण आपल्याच्याने जर तिसराच पदार्थ तयार झाला ना तर मी त्याला कारणीभूत नसणार आहे. म्हणून मी म्हणलं करुणालाच व्यवस्थित करू देऊयात, आपण मदत पण नको करायला, थोडीफार ठीक आहे. हे पाव कुठे आहेत पण?
आहेत ठेवून दिलेत नंतर कर.
आता डायरेक्ट पहिले मिरच्या टाकून घेऊ आपण.
पहिले मिरची टाकून घेऊ.
हे बाबा उडणार नाही ना?
नाही नाही, कारण मिरची छान भाजणं गरजेचे आहे.
नाही भाजली तर
कच्ची राहिली तर त्रास होईल ना.
मीठ ना.
हा, मी या मिरचीवरती ना थोडंसं असं मीठ टाकते दरवेळेस, म्हणजे ते उडून पण येत नाही आणि तिच्यामध्ये मीठ असं पूर्ण लागतं मिरचीला.
आता कांद्यांचा नंबर आहे, सगळं टाकणार आहे ना?
कांदा घेऊ मस्त भाजून. हा पूर्ण तो दिसतो एवढा, नंतर कमीच होतो भाजल्यानंतर. आता ह्याला छान लाल होईपर्यंत भाजू देऊ आपण. वेळ जाईल पण छान भाजू. कांदा किती मस्त गुलाबी झाला बघा. तरी पण थोडं दोन मिनिटं भाजू देऊ आपण आणि दोन मिनिटांनी हळद ते टाकू आपण. कांदा घेतला तेव्हा किती होता बघितला ना, भाजून केवढा झाला.
एवढंच झालंय, किती मोठा आपलं मी तर याला डोंगर समजत होतो, आता बघा केवढंस झालंय.
आता यामध्ये हळद टाकून घेऊ.
करून एक गावरान आहे का कोथिंबीर?
हो थोडी आहे, आपल्या इकडे कुठे एवढी भेटते गावरान कोथिंबीर.
मला तर नाही वाटत आहे.
घ्या आता.
आता हे टाकून घ्यायचंय ना,
हा आता टोमॅटो टाकू. थोडी कोथिंबीर टाक मध्ये,
किती टाकू बघ, एवढी
थोडीशी टाक सध्या, थोडी कमी घे, नंतर थोडी ठेवू ना. बस बस,
बर
केलं काम केलं बघा धमरीचं.
केली मी पण मदत केली बघा, अर्धी रेसिपी बनवली मी.
थोडी खूप मोठी मदत झाली.
परत हळद,
थोडी मी यामध्ये ना कुठलेच मसाले टाकत नाही, एव्हरेस्ट चिकन मसाला, कारण आम्हाला ना अशी यांना अशी साधीच रेसिपी आवडते, त्यामुळे काय टाकत नाही. तुम्हाला हवे असतील तुम्ही टाका. चिकन मसाला ऍड करू शकता, जे पाहिजे ते मसाले तुम्ही यामध्ये ऍड करू शकता.
पण तरी पण छानच बनणार आहे ना आपले.
हा
अंडे बघा व्यवस्थित धुवून घेतलेत, आता लगेच टाकून घेऊयात आपण.
थोडंसं मीठ टाकलं.
विसरलेलं का?
हा अजून एक अंड घ्यायचं आपल्याला त्यामध्ये. मम्मी एक दे ग,
पण एवढ्यात किती होईल का व्यवस्थित? पण
व्यवस्थित होते. घेऊ यामध्ये टाकून.
झाली मस्त भुर्जी बघा आपली, काहीच मिनिटांमध्ये आता रेडी होईल आपली स्पेशल डिश. स्पेशल नाही म्हणता येणार म्हणा, नॉर्मलच आहे आपली, स्पेशलच रेसिपी आहे, पण मस्त बनवली आहे.
सिंपल सिंपल डिश, सिंपल डिश एकदम. थोडंसं असं फिरून घेऊ आपण.
आता ह्याला मिक्स करून ना आपण झाकून ठेवू दोन मिनिटं.
दोनच मिनिट फक्त
हा, लो फ्लेमवरती, म्हणजे छान भाजेपर्यंत. मी अगोदर पण दाखवलेली बहुतेक भुर्जी.
असेल, आता काही लक्षात नाहीये, पण आता फ्रेश मस्त बनवली.
दोन मिनिटं असं झाकून ठेवू.
हे बघ इथे सांडले.
तुम्हाला जर कुठली रेसिपी बघायची असेल माझ्या हातची तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी ती रेसिपी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
कुठली, व्हेज का नॉन व्हेज?
कुठली पण सांगा, प्रयत्न करेन मी,
नॉन व्हेज तर काही ती खात नाही, व्हेजच सांगा शक्यतो.
पण प्रयत्न तर करणे. हा, पण प्रयत्न नक्की करेन.
झालं आता फक्त ना शेवटचे पाच दहा मिनिट राहिलेत बघा, आपली भुर्जी मस्त तयार होईल. आता याला पाव वगैरे ना आपण मस्त गरम करूयात तव्यावरती. मस्त आपण डिश आपली आता रेडी करूयात. पॅन मस्त हिने धुवून दिलेलं आहे, आपण आता ठेवूयात. आपण यावरती पाव गरमागरम भाजून घेऊ. पावाची लादी इकडे ठेवली होती, घेऊन जाऊयात आता किचन मध्ये. सध्या ना आपण दोन पाव गरम करून घेऊयात. ठेवू का करू ना मीच?
थांब ना दोन मिनिटं,
तोपर्यंत ना पहिला आपण उघडून बघूया झाली का नाही.
भुर्जी चेक करू.
झाली आहे का?
हा, अशी पूर्ण भाजून घ्या व्यवस्थित. मी अगोदर अशी भाजून घेते आणि नंतर त्याला पूर्ण असं फोडून घेते.
पण मस्त बनली खरंच, एक नंबर झाली. दिसण्यावरनं तर खरंच एक नंबर दिसतेय.
तर ह्या साईडने दोन मिनिटं झाकून ठेव.
आता आपल्याला ना पाव भाजून घ्यायचेत ना कधी पण. मी घेऊ का तोपर्यंत?
दोन मिनिटं काय?
करून ठेवू का मी? लवकर सांग.
हा ठेव, थांब एक मिनिट थांब.
थोडंसं तेल टाकायचं होतं म्हणून काढून घेतले पाव.
हे भाजून घेऊ आता आपण मस्त.
मी पण तर असेच ठेवले होते ना, मला काढायला लावले.
ह्याला तुम्ही मिरची पावडर वगैरे असं मसाले टाकून पण भाजू शकता, पण मी प्लेनच भाजते. आता झाले बघा आपली भुर्जी तर रेडी झाली आहे. पाव मस्त भाजून घेऊ.
भाजलेत बघा, मस्त क्रिस्पी झालेत पाव.
किती मस्त भाजलेत बघा, हलके हलके असे भाजून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊ. गरम आहे बघा, नाही थोडासा.
हात भाजला ना? झाली आता, मला तर वाटते झाली रेडी.
हा झाली आता. हे बघा पूर्ण असा कलर येऊ द्या छान, म्हणजे पूर्ण छान भाजून होते. आता आपण मस्त वाढून घेऊयात.
काय मस्त वाफ सुटली बघा, गरम गरम अशी वाफ दिसत असेल तुम्हाला. तर गाईज फायनली बघा आपली आता डिश रेडी झालेली आहे. आपली अंडा भुर्जी आता रेडी झालेली आहे. आपण आता टेस्ट करून बघूयात खरंच कशी झाली आहे. पाव पण बघा किती मस्त क्रिस्पी भाजलाय.
गाईज खरंच बघा, आपण ना एकदम सिंपल पद्धतीने घरी बनवली आणि हॉटेल स्टाईल आपली अंडा भुर्जी बनली. तर आज संध्याकाळचा आपला ना हा बेत तुम्हाला कसा वाटला ना आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.